दिल गार्डन गार्डन हो गया.
चाल चाल लवकर, आपला टाइम वेस्ट होतो. सिंकटच खाली पडले. आता हे जम्बो पॉपकॉर्न घेतलं. हा हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत करते तुमचं आमच्या.
तयारी ब्लॉग मध्ये ह्याच्यासारखं काहीच नाही इकडे.
हम जा रहे हैं trampoline park, trampoline my favourite park.
नाही, आणि ती खालून करून घेतले ना मग पटकन.
सो विषय असा आहे की आम्ही लोक चाललोय ट्रॅम्पोलिन पार्कला.
वाव वाव, प्रोनाऊन्स पण करताय
हा मला नाही येत प्रोनाऊन्स करता, आमच्या इंग्लिशचे लागले चांगल्या पद्धतीने. सो आम्ही चाललो ट्रॅम्पोलिन पार्कला. मला तर जराही इंटरेस्ट नाही आहे, या माकडामुळे जावं लागतंय.
तुला इंटरेस्ट नाही? इंटरेस्ट नाही.
व्लॉग बनवण्याचं कोणतंही कारण नव्हतं. आम्हाला पैसे बर्बाद करायला आवडतात, मला म्हणजे या सोहमला जास्त आवडतात. आणि मम्मी तर काय त्याचीच साईड घेते, येऊन जाऊन त्याचीच साईड घेते.
नाही रे, जिंदगी का मजा लुटने जा रहे.
पहिल्यांदा साक्षी काहीतरी चांगला बोलली. ठीक आहे, आम्ही चाललो आहे तर म्हटलं की चाललो आहे तर त्याचा व्लॉग पण झाला पाहिजे. तर हे कुठं आहे एक्झॅक्ट? पवईमध्ये, पवईमध्ये आहे, पवई लेकच्या जवळच आहे.
हा पवई.
नाव
मला काय माहिती.
त्याला ट्रॅम्पोलिन प्रनाऊन्स कर. बघ माझं मी असं काय काय नाही घाल.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
स्टीलची बॉल ना ही बघ एक मिनिट ना, एकच मिनिट मम्मा, एक मिनिट बोलली मी.
सो आता आम्ही रेडी झालेलो आहे. मी व्लॉग मला माहितीच नव्हता मला जायचं आहे म्हणून. हा सोहम लवकर आला आहे स्कूलवरून आणि ही साक्षी पण लवकर आली आहे क्लासवरून आज.
अरे मम्मी थांब ना.
आणि पुढे मला उदी
ते कसं आहे ना, आमच्या घरामध्ये दोन दोन माकडं ऑलरेडी आहेत.
ते मी करून देते, तेवढं मी करून देते. ते मी करून देते.
एक वानर आहे आणि एक माकड आहे. सो ही माकड आहे आणि हा वानर आहे.
तूच कर वळण बिळण, मला फक्त कुठं गाठ नको लावू.
सो त्याच्यामुळे आम्ही ट्रॅम्पोलिन पार्कला चाललो आहे आणि तिकडे आम्ही ओला करून चाललो आहे. तर त्याच्यामुळे आता टाईम झाला ॲक्च्युली, आम्हाला लवकर निघायचं होतं.
आता झाले साक्षी, बस ना आता.
पण हे बघा, हा जो काही टाइमपास चालला आहे ते बघा, ते बघा, ते बघा, हां हां हे बघा, हा असा असा जो काही टाइमपास चालू आहे त्याच्यामुळे आम्हाला निघायला नेहमीच उशीर होतो. आज सुद्धा झालाय. सोहम
काय काय मदत करते रे तू? मम्मीला मदत तरी करते का तयार व्हायला?
तर साक्षीने केस करून मम्मीला मदत केलेली आहे आणि ती मला हे दाखवून देते की तू काहीच करत नाही.
दाखवून त्याची ना सगळ्यांना माहिती तू काहीच करत नाही.
भाई व्लॉगमध्ये तुम्ही व्लॉगमध्ये बघितले माझी मम्मी माझ्याकडून किती काम करून घेते.
तिथं तिकीट आहे बघा, मी सांगतो त्यांचे प्राइस पाचशे रुपये अर्धा तास, एक तास सातशे पन्नास रुपये ना.
असं घे ना थोडस वाकडं वळण, तुला वाकडं वळण छान दिसतं ना.
झालं का?
You shut up girl.
ह्याच्यामध्ये काय घेतलंय?
मेकअप.
ही ही कोणती पोझिशन होती?
अरे हे बांध ना, तुला कसं करू मग हात?
हा पकड. बघा, लेस पण बांधता येत नाही यांच्या, लेस पण बांधून
तू किस काम आएगी फिर?
Banana खा लो गाईज. Good girl.
अरे यार, ब्लॉगची पूर्ण वाट जर कोण लावत असेल ना तर ती साक्षी आहे. मग तुम्हाला मी मगाशी जे बोलली ना की माकड कोण आहे आमच्या घरात, so look at this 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 this.
Banana माकड नाही खात.
आमची लिफ्ट चार तास लावते यायला आणि ही वालीच येईल, ही वालीच येईल. मग लिफ्ट असून काहीच कामाचं नाही.
मी सकाळी तुझ्या रूम मध्ये टाकलेलं, तू घसरून पडला, तू पडली नाही.
मग मम्मीने उचलून रात्रीतून उचलून टाकलं होतं. किती किती म्हणजे असं माणसाने
बरोबर डोर बरोबर डोर स्टेपला ठेवलेलं मी, सो that असं होऊन पडशील तू.
मम्मीने <laughs> मम्मीने आधीच उचलून टाकलं, रात्रीच उचलून टाकलं होतं.
फाय मिनिट क्राफ्ट मध्ये बघितलेलं.
सो आता निघालोय.
चल तेरे लिए अगली, हम तेरे लिए ना अ, कौन सी तो दूसरी साजिश करेंगे.
बटन दाब. हमारे लिए साजिश करने जा रहे हैं. अरे इनको क्या पता. अ, <laughs> हाँ, जब याद आएगा तभी हम बताएंगे.
हम्म जाने दो, अभी याद नहीं आ रहा है.
हाँ, आता आम्ही लिफ्टमधून निघून चाललोय.
ते असं घे ना आपलं ते सिनेमॅटिक.
Fifteen minutes later.
आहे की आम्ही लोक निघालो आणि आता आम्हाला भूक लागली आहे, जी की नेहमीच लागते. निघाल्यावर पाच मिनिटात भूक लागते. सो आम्ही आता नाश्ता करायला थांबलो. इथे खूप काही प्रकार आहेत. मी हिला बोलले पावभाजी खाऊ, हिला बोललो पावभाजी खाऊ, तर ही खाऊन देत नाहीये.
मेकअप मेकअप डेढ़ लाख का है शांत रहे.
हा, पण पावभाजी चांगली नाही लागत. शी. भाजी खायची इच्छा झाली आहे आणि मी तिला खाऊन देत नाही. तर मला असं वाटतंय जर आता दीदी टपकली तर दीदीची आत्मा इथंच फिरणार, मग ह्यांचा बिझनेस बंद होणार. म्हणजे कोणी पावभाजी खाईल त्याच्या पावभाजीमध्ये दीदी असणार.
हावरा. आता बघ, इथे बघ, आता बघ, ओव्हर ऍक्टिंगचे दुकान आहे. आम्ही अ, लंडनच्या एका मोठ्या पार्कमध्ये आलोय. सा- सोम, कोणत्या पार्कमध्ये आलोय?
trampoline park ही बघ, इथे माहिती आहे ना काय आहे?
गोल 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 आहे.
ते असं
Do you want to ride a car? This is for you, this is for you.
So yeah,
English का पाडतेस तू?
my English is very fluent, okay? So आम्ही आलो आहोत पवई अ, तलावाच्या जवळ असलेल्या trampoline Park मध्ये. ऍक्च्युली हे पूर्णपणे अ, कसं आहे कसं आहे
चिली चिली. हे मला असं चांगलं वाटत नाही. आता आतमध्ये गेलं की बघू जसं पाहिजे तसं आहे का. गार्डन नाही हो रहा.
ए मम्मीला ह्याच्यात बसायचं का?
डायरेक्ट आभाळात जायची प्लॅनिंग करतोय का?
तुम्ही वरती जाणारच नाही, तेच खाली येईल.
एक मार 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 ना. अरे काही नको मला मला हात
मार ना उडी, एवढं काय.
तुमसे ना हो पाएगा.
घे घे, वन टू थ्री, घे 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 ना. मजा येते, मजा येते का? मला पण मारायची उडी. पकड फोन.
जोरात जोरात ये. चाल, काय नाही होत, चाल. ए नको सोम, असं सोम असं नाही करायचं, बिलकुल नाही करायचं असं. ए चाल, काय नाही होत, चाल. ये सोम, असं
मारायचा माझा जीव नाही येत, हळूहळू मारायचा पागल.
बघा काय जा मॅडम. लॉल.
होता मी त्याच्यात बसले होते, तो सिंकटात खाली पडले.
दीदी, ते करू नाही.
भाई, मला कोणीतरी इथून उचला.
खतम, bye bye, tata, good bye.
पोलिंगच्या नावाखाली जिगडू बुगडून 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 करायला बोलवलंय. भाई, माझं झालंय. अडकली. मैं मर गई भाई, उड़ी मार मार के. इधर मेरा पाँच किलो वजन कम हो गया. इधर मेरा पाँच किलो वजन कम हो गया.
Control, control.
आमचा ट्रॅम्पोलिन पार्कचा खेळून झालाय. भाई, कसले मजे, एक नंबर मजा आली. पैसा वसूल झालाय आमचा. सो इथे ना बेसिकली खूप सारं काही काही खेळायला आम्ही तिकडे चाललोय. गन लेली है, निशाणा लगाव.
नाही, मी असली
भाई, ती हातात उचलली तरी जातीये का? रिअल बंदूक का खेळ.
एक किलो त्याला बोल.
हा, मग असली पुस्तुले उचलून बघ.
बस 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 ना, तो म्हणजे
थांब, सगळे प्रॉपर्टी माझ्या नावावर कर.
मरना तेरे को डर नहीं लगता?
साक्षी, हाय जिपरे,
मला हे करायचं.
बाईक चालवता येते का? हे करायला निघाली.
ऑब्विसली येते मला, असं काय इथे नाही घालवलं.
हड,
आता आपण गाडी चालवायला जाऊ तिकडची.
तिकडचीच आपली तीच लायकी आहे रे. जम्पिंग करून झालेलं आहे. आता आम्हाला तिथे कार चालवायची, त्याचं कार्ड पाहिजे होतं. ते घ्यायला मम्मी गेली होती, मम्मीने आणलंय आणि आता आम्ही त्याची राईड करणार आहोत. साक्षीचा मूड का ऑफ आहे बाळा?
मला ते कार्टिंग करून नाही दिले यार.
Until next time.
हा, अंटिल नेक्स्ट टाइम.
So मी तर फर्स्ट टाइमच करणार आहे ती राईड. कसं होणार आहे, काय होणार आहे मला काय माहिती. पण मजा येते, खूप जास्त काहीतरी मजा येते. बाय. मला पण जायचंय. पाण्याची बॉटल कुठे ठेवू पण मी? यार, एवढं गोल गोल फिरून कोण जात? ए, माझा तिकीट दिलाय का?
सस्ते नाही साठी रडतायत हे लोक सिरियसली.
या प्रकारे माझ्या मम्मीला सदमा लागलेला आहे. मम्मी मम्मी सांग सांग तुला काय होत आहे?
म्हणाली बास बास म्हणाली, आता बास कंट्रोलच्या बाहेर झाले आता हे बास खरंच बास.
अबे यार मम्मी ना.
नाही बास नाही माझं
काय
मम्मीला त्या बोट मध्ये बसवा.
त्या बोटमध्ये बसते का?
तू गप खाली उतर नाही थोबड.
मला हे पण कळालं की मी एकटी घाबरत नाही, माझी मम्मी सुद्धा घाबरत आहे.
घाबरण्याचा प्रश्न नाहीये, त्रास होतो लहान मुलांच्या राईट.
ए यार, लहान मुलांच्या राईड मध्ये बसले त्याच्यात गाडी बसलेच आहे.
मग तू बसायचं ना, तुला कोण सांगितलं? हा मग तिथं तर लय नाटक करत होती उड्या मारायला.
मी मारली उडी, कळलं का?
चार तासानंतर मारली पण मारली.
पण मारली.
इथे खूप सारे खायचे स्टॉल आहेत, पण मम्मीने मला एका शब्दाने विचारलं नाही तुला काय खायचंय. साक्षी, याच्यावर तुला काय वाटतंय?
खायचं ते का?
तू झोपलाय बघ ना कसा,
दमलाय ना, उड्या मारून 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 उड्या मारल्यात, आता आता झोपलाय, खराटे मारतो.
उड्या मारून मारून गोरत गोरत झोपलाय ते पण पोरगा.
ये रोशनी कहाँ से आ गई अचानक से?
दिख रहा है क्या कुछ? दिखा कुछ?
ये सवेरा कब हो गया?
अरे या राक्षसाला उठव. अरे
ए झोपू दे, तुला काय प्रॉब्लेम आहे का?
तुझा आवाज किती भारी करतो खा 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 करून. असं आहे की आम्ही खूप खेळलोय. ऍड्रेस काय होता काय आठवत आहे का आपण कुठे गेलो होतो? हा, पवई जवळच कुठे तरी गेलो होतो.
झालं,
<laughs> सो आता तिथून आम्ही ठाण्याला जाणार आहेत विवियाना मॉलला, कारण तिथून अर्ध्या तासावरच आहे. मग तिथे जरा अजून एकदा पेट पूजा करू. नाही अजून एकदा नाही, काय खाल्लं का आता आपण? सो आता आम्ही इथून विवियाना मॉलला चाललोय आणि इथे असं ट्रॅफिक लागलंय जसं की चार पाच वर्ष निघणारच नाही. अर्ध्या तासापासून आम्ही या ट्रॅफिकमध्ये अडकलेलो आहेत. इथून विवियाना मॉलला का म्हणून जायचंय?
असंच जायचं.
असंच जायचंय, पण जायचंय म्हणजे आम्हाला लवकर घरी जायचंच नाहीये, आज आम्हाला इथेच राहायचंय. गाईज आम्ही हत्तीसारखे खाणार आहेत आता, पिक्चर कमी बघणार आहेत आणि बकासुरासारखे खूप
पाडलंच ना.
का पडलं नाही.
आता हे जम्बो पॉपकॉर्न घेत आहेत जम्बो लोकांसारखी. पिक्चरचा टायमिंग अजून माहिती नाही आहे. पिक्चर स्टार्ट पण झाला असेल. टाइमपास टाइमपास करत चाललोय आम्ही.
थांबा,
अरे हात तिकडून तिकडून पकड, त्या हाताने पकडायचा.
जाऊ द्या, पकडलाय कसं तरी.
ही ब्लॉगिंग करायला कधी शिकेल मला माहिती नाही. कॅमेरा पकडता येत नाही पोरीला.
No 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 Chopra, foreign delegates की मीटिंग जो भी रहेगी वो.
थाळीवर लिहिलंय थाली खाली.
कारण की पोट आहे खाली खाली खाली
थाली थाली नाही, थाली खाली आहे.
आणि मेरा पेट.
खाली नाहीये र, खाली खाली.
तेरा पेट खाली खाली आहे.
ए थाली खाली खाली म्हणजे खाली आहे, म्हणजे हे थाली आपल्याला खाली खायला जायचं.
शी, खूप घाण जोक मारते ही, इसको निकालो. तुझं काय म्हणणं आहे?
माझं असं काही नाही.
एवढा पिक्चर बघितला.
आमचं आता खाऊन पिऊन वगैरे सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. गेलं नाही ते पार्सल केलं आणि आता घरी चाललोय. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आवडल्यास
हा, आवडल्यावर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सरप्राईज पण करा आणि सरप्राईज नाही केलं तर बघा मग. <laughs> सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.